मुंबईतील असणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरला आवश्यक असणाऱ्या सर्व नागरी सुविधा निर्माण करण्याचं काम देवेंद्रजी करतायत हे आपण सर्वजण पाहता. त्यामुळे मुंबई बिहारचे निकाल पाहता मुंबईमध्ये काय होणार आहे त्याचं चित्र हे पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मुंबईमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरसाठी किती मोठ्या प्रमाणामध्ये केंद्रातला निधी दिला आहे हे आपण जाणता. कोस्टल असेल, मेट्रो असेल किंवा वेगवेगळे प्रकल्प की ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून मुंबईचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी करतायत. एक विजन ठेवून महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतायत. मुंबईलाही एक वेगळ्या पद्धतीने मुंबईतील असणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरला आवश्यक असणाऱ्या सर्व नागरी सुविधा निर्माण करण्याचं काम देवेंद्रजी करतायत हे आपण सर्वजण पाहता. त्यामुळे मुंबई ही येणाऱ्या काळामध्ये 100% महायुतीची राहील यात काही शंका नाही.
दादा, जवळपास 20 वर्षानंतर जर बघितलं तर आज भाजप देखील बिहार सारख्या राज्यामध्ये स्वतःचे पाय रोवतोय आणि जवळपास 82 सीट्स ते घेत आहेत. कसं बघता या विजयाकडे?
एक गोष्ट लक्षात घ्या, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या 11 वर्षामध्ये संपूर्ण देशभरामध्ये जे काम उभं केलंय, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, प्रत्येक क्षेत्र आणि प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात हे केलं गेलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक जण, मग ती त्या ठिकाणची असणारी बहीण असेल, त्या ठिकाणचे असणारे कामगार वर्ग असतील, त्या सगळ्यांना एक आनंद देण्याचं काम हे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत. 25 कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारने केलं आहे. की खरं तर एवढं मोठं काम हे या NDAच्या सरकारने केलं आहे. यामुळेच ह्या विजयाला खरं तर बिहारसारख्या राज्यामध्ये मिळालेला हा कल जो आहे NDAला, हा त्यामुळेच आहे असं मला वाटतं. धन्यवाद.